या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर.
ची जीभ एवढी लांब झाली आहे, त्याला खरवस घासलं पाहिजे. खरवस म्हणजे लोणच्याचं जे मीठ असतं ना, ते चपलीनं जनावराला घासतात तसं त्याच्या जिभेला घासलं पाहिजे.
कुत्र्यासारखं भुकत असतो.
गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहेत.
जयंत पाटील यांच्यावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेनंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शनिवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास चार हुतात्मा पुतळा येथे सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
हे भाजप सरकार आले, आपण बघत असाल की रोज काय ना काही अशा वाईट घटना घडत आहेत आणि हे वाईट बोलतात. ह्यांना वाईट बोलायची ट्रेनिंग दिली जाते काय ह्यांच्या कार्यकर्त्यांना? मला हे आश्चर्य वाटतंय. आता जवळ अडीच वर्ष झालं असेल की रोज एक नवीन भानगड निर्माण करते आणि लोक काय ना काय करतात. हे आमचे जे च- जयंत पाटील साहेब आहेत ते एकदम संयमी, शांत स्वभावाचा माणूस आणि अर्थ खातं, इरिगेशन डिपार्टमेंटचे त्यांचे वडीलसुद्धा अर्थ खातं सांभाळायला माणूस, ते मिनिस्टर होते. मातोश्री किती चांगली असायचा विचार केला पाहिजे. त्याची आई त्याला दिसली नाही का हे कळत नाही मला. आपली आई आपल्या आईसारखी असते आणि जयंत पाटील साहेब एक संयमी अ, मुत्सद्दी का नेता आहे. आमचे ते अध्यक्ष असताना त्यांनी अनेक वर्ष आमची यशस्वी जरा जरा सांभाळली. अशा नेत्याला बोलल्याबद्दल गोपीचंद पडळकर जे मंगळसूत्र चोर आहेत त्यांना त्यांचा आम्ही पार्टीतर्फे निषेध करतो आणि यापुढं परत यांनी असं काही करत असतील तर त्यांची कुठं गाडी असेल तर आम्ही दगडफेक करण्याचा प्रयत्न करू.
बीजेपीची सत्ता असल्यापासून माणुसकी संपलेल्याचा भास सगळ्या जनतेला होत आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या अ, विरोधात जे वक्तव्य पडळकर साहेबांनी केलं, आम्ही त्यांना साहेब म्हणतो, कारण ही आमची माणुसकी आहे, आमच्या भारताची, आमच्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. विरोधकांचा जरूर विरोध करावा, पण इतक्या खालच्या थराला जाऊन ज्या या पडळकर साहेबांनी जो जयंत पाटील साहेबांचं पा- अ, साहेबांबद्दल जे वक्तव्य केलं हे अतिशय अनिंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an